ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute यांच्या विजयासाठी भाजपचे सांगली क्लस्टर हेड माजी आमदार Prashant Paricharak यांनी पंढरपूर शहरात विविध प्रभागात बैठकांचे सत्र सुरू केल्याने शहरात पांडुरंग परिवार व महायुतीचे समर्थक उत्साहात आले आहेत. आमदार Ram Satpute यांना पंढरपूर शहरातून मताधिक्य देण्याची जबाबदारी परिचारक यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. शहरातील प्रचार बैठकांमधून Prashant Paricharak हे आक्रमकपणे आपली भूमिका मांडताना दिसून येत असून विरोधकांकडून करण्यात येणाऱ्या संविधान बदलाच्या टीकेचा खरपूस समाचार Prashant Paricharak यांनी घेतला. तर आरक्षणाबाबतही महत्त्वपूर्ण माहिती देत भूमिका स्पष्ट केली आहे. पहा काय म्हणाले माजी आमदार Prashant Paricharak.
तरी विरोधक टीका करतात की मोदींनी देशाचं वाटोळं केलं. अजून एक विषय त्यांच्या पुढे असतो, संविधान बदलणार आहे ना विषय का नाही? आता कालच सोलापूरला सभा झाली, कोणाची? हा, राहुल गांधीची सभा झाली. तिथं सांगितलं त्यांनी की मोदींना तुम्ही बहुमत दिलं तर मोदी संविधान बदलणार. कालची तारीख किती होती? 24, परवा दिवशी त्यावेळी सभा झाली. योगायोग कसा आहे बघा, 24 एप्रिल 1973, म्हणजे आजपासून 50 वर्ष मागं जायचं, सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, केशवानंद भारती वर्सेस भारत सरकार. तेव्हा इंदिरा गांधी सरकार होतं, इंदिरा गांधी प्राईम मिनिस्टर होते. आणि तो निकाल असा होता की इंदिरा गांधी किंवा काँग्रेस सरकार ह्या देशाचं संविधान बदलायला लागलं होतं. त्याच्या विरुद्ध केशवानंद भारती नावाची व्यक्ती कोर्टात गेली आणि ह्या काँग्रेसला संविधान बदलायची घाई झाली आहे, ती बदलू देऊ नका. आणि 24 एप्रिलला सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता की ह्या देशातल्या कोणत्याही संसदेला, विधानसभेला, नागरिकाला, सरकारला या देशाचं संविधान बदलता येणार नाही. तरी लोकांत दिशाभूल आहे. दलित समाजाला भडकवायचं, संविधान बदलणार आहेत, 400 कशाला पाहिजे, संविधान बदलणार आहेत, बहुमत कशाला पाहिजे. या देशात बहुमत नव्हतं का? राजीव गांधींना 400च्या वर जागा मिळाल्या होत्या, इंदिरा गांधींना 400च्या वर जागा मिळाल्या होत्या, पंडित नेहरूंना 400च्या वर जागा मिळाल्या होत्या.
कुणी संविधानाचा वापर केला? इंदिरा गांधींनी केला, आणीबाणी आणली लोकांमध्ये. 10 वर्षात मोदींनी काय केलं? कायदा मोडला, सांगा. पण आज सगळीकडे आहे संविधान बदलणार, संविधान बदलणार. हां, संविधानात दुरुस्ती करता येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की वेळोवेळी काळानुरूप तुम्हाला जर काही कर्म दुरुस्त करायचे असेल तर करा. 118 वेळा संविधानामध्ये दुरुस्ती केली गेलेली आहे जवळजवळ, आणि त्यातली 90 पेक्षा अधिक वेळाची दुरुस्ती ही काँग्रेस सरकारनं केली. मोदींनी 3 वेळा संविधानात दुरुस्ती केली. पहिली दुरुस्ती केली, 10% आरक्षण दिलं. ज्या समाजाला SC, ST, NT, OBC, VJNT ह्या कुठल्याही कॅटेगरीमध्ये आरक्षण मिळत नाही, अशा लोकांना 10% आरक्षण इकॉनॉमिकली वीकर सेक्शन EWS म्हणून मोदींनी दिलं. त्याच्याकरता त्या ठिकाणी केलं. Maharashtra त कुठले समाज होते ह्यात? एक मराठा, दुसरं ब्राह्मण, तिसरं लिंगायत, बरोबर आहे, न बसणारे समाज. मुस्लिम समाजामध्ये काजी किंवा सय्यद, जैन, पारशी, ख्रिश्चन, शीख. आता आपल्याकडे शीख आहेत का? पारशी आहेत का? ख्रिश्चन आहेत का? जैन नोकरी मागतोय का? जैन कोणी नोकरी मागतोय का? मग राहिलं कोण? ब्राह्मण, मराठा, लिंगायत, काजी आणि सय्यद. पण ह्या वर्गासाठी कुठंच आरक्षणाची तरतूद नाही. आणि ह्या समाजातला गरीब जो आहे, 5 लाखाच्या आत ज्याचं उत्पन्न आहे, 8 लाखाच्या आत ज्याचं उत्पन्न आहे, अशा वर्गाकरता आरक्षणाकरता संविधानामध्ये दुरुस्ती केली. मग चांगलं केलं का वाईट केलं? दुसरी दुरुस्ती काय केली मोदींनी? 33% महिलांना आरक्षण. कुठं? विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये. ग्रामपंचायतीत, नगरपालिका 33% आरक्षण लागू झाले. त्यातनंच तुम्ही महिला सदस्य म्हणून पुढे येत आहे. आता ताई काय म्हणले, मी आज बोलते पहिल्यांदा. अपेक्षा हीच आहे सरकारची की 50% समाज महिला आहे. मी तुमचं बूथ जर आता इथं वाचलं तर लाला पानकरचं बूथ आहे, त्याच्यात 50% महिला आणि 50% पुरुष आहेत. पण आपण इथं सभा घेतोय, किती महिला आहेत? एकच आहे. त्यांना मताचा अधिकार नाही का? स्वतःचं मत त्यांना नाही का? पण त्यांच्यापर्यंत कोण पोचतंय? कोण पोचत नाही. म्हणून मी तुम्हाला इथं घेऊन बसतो की तुम्ही त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे, हे सगळं त्यांना सांगितलं पाहिजे. पुढचं इलेक्शन 29च्या इलेक्शनला 750 खासदार होणार आहेत देशात, त्यातले 500 पुरुष असतील आणि 250 महिला असतील. आणि पुरुषाच्या जागेवरती ज्या महिला सक्षम आहेत त्या निवडून येणार आहेत.
लोकसभेत निवडून येणार आहेत त्या, म्हणजे त्या 250 सोडून ते आहेत परत, म्हणजे ती 2 खासदारामागे एक खासदार महिला होणार आहे. आरक्षण, महिलांना संरक्षण 2 केलं, तिसरा त्यांनी एक दुरुस्ती केली 370 कलम. 370 कलम किती लोकांना माहीत आहे? सामान्य माणसाला काय माहीत नाही, लाला माहीत आहे 370 कलम म्हणजे काय? जोजारे माहीत आहे? कधी आम्ही अभ्यासच करत नाही, काय कारण पण नाही. पण 370 कलम रद्द केलं, आज मुस्लिम समाजाला भीती घातली जाते की तुम्हाला देशातनं हाकलून देणार आहेत, तुम्हाला बाहेर काढणार आहेत, म्हणजे आंबेडकरांचं नाव घेऊन संविधान बदलणार आहेत म्हणायचं, दलित समाजाला आव्हान करायचं तुम्ही भाजपला बाजूला काढा. 370 कलम रद्द केलं म्हणून मुस्लिमांना म्हणायचं की तुम्हाला आता देशाबाहेर काढणार आहेत. आता कुठं कुठं चालू आहे की दाखले घ्या जन्माची, शाळेचे दाखले घेऊन ठेवा, उद्या मोदी आल्यानंतर आपल्या देशातनं हाकलणार आहे.